गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
काउंटिंग डेसाठी म्हणजे ओव्हरऑल जिल्हा पोलीसचा दोन ॲडिशनल एस पी, दोन डीवायएसपी दर्जाचे अधिकारी, चार पी ए दर्जाचे अधिकारी आणि बावीस ए पी I आणि पी एस I दर्जाचे अधिकारी राहील आणि त्याच्यासोबत तीनशे एक्केचाळीस पोलीस कर्मचारी आणि महिला पोलीस कर्मचारी एक्कावन्न असे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याच्यासोबत दोन स्ट्रायकिंग आपला रेडीवे राहील आणि ऑलरेडी तिथं स्ट्रॉंग रूममध्ये दोन एस आर पी एफचं कंपनी किंवा प्लॅटून्स आणि दोन सी आर पी एफचं प्लॅटून तिथं ऑलरेडी तिथं तिथंच आहे. आणि त्या ठिकाणी म्हणजे जे आपलं सर्व्हिस रोडमध्ये पार्किंगच्या फॅसिलिटी जे पब्लिक येणार आहे त्याच्यासाठी करण्यात आलेलं आहे आणि पब्लिक जे कोणी येणार आहे त्यांना उभं राहण्यासाठी तिथं शेड देखील करण्यात आलेलं आहे. आणि जे पोलिंग एजंट येणार आहे, पोलिंग स्टाफ येणार आहे आणि पत्रकार येणार आहे त्याच्यासाठी एक वेगळं पार्किंगचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक जे कोणी आतमध्ये जायचं आहे त्यांना प्रत्येकांना I D card गरज आहे, म्हणजे पोलिंग एजंट असो किंवा पोलिंग स्टाफ असो किंवा पत्रकार असो, जे कोणी आहे सर्वांनी विदाऊट प्रॉपर आयडेंटिफिकेशन कोणी आतमध्ये जाणार नाही. खास करून पोलिंग एजंटसाठी ही सूचना आहे की कोणी मोबाईल फोन अलाव करणार नाही, म्हणजे तुम्ही मोबाईल फोन आणू नये, म्हणजे जरी आणलं बी म्हणजे बाहेरच त्यांना ठेवा ठेवा ठेवावं लागेल. आणि आणि म्हणजे जिल्हाभरात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जिथे जिथे संवेदनशील आहे त्या ठिकाणी आपल्याला पेट्रोलिंग आणि जिथं जास्त संवेदनशील आहे तिथं फिक्स्ड पॉईंट देखील आम्ही ठेवण्यात आलेला आहे. जिल्हाभरात ज्याचा गुन्हेगारी प्रवृत्ती आहे अशा दोनशे एक लोकांना आम्ही आयडेंटिफाय केलं आणि ती सर्व लोकांना तीन दिवसासाठी जिल्ह्याच्या बाहेर आदेश काढून घेणार आहे एकशे चौवेचाळीस दोन सीआरपीसी प्रमाणे. आणि सर्व तयारी आमचं झालेलं आहे, काही कमी जास्त होणार नाही असं पूर्ण आम्हाला विश्वास आहे.
सर, आपण रॅली काढू नये विजय असं देखील.
उद्या जरी जे कोणी कॅन्डिडेट विजय होणार आहे त्याच्या रॅलीचं परमिशन नाही देणार आहे आम्ही. किमान दोन दिवस आम्ही रॅलीचं परमिशन देणार नाहीये. त्याच्यानंतर त्यांनी सर परमिशन परमिशन मागायला पाहिजे. त्याचे जे कोणी योग्य तो अटी शर्ती टाकून त्याचं परमिशन द्यायचं किंवा नाही त्याचं आम्हाला कन्सिडर करण्यात येईल.
सर, चार तारखेला जे ते बार आहे किंवा अल्कोहोलिक जे आहे यांच्यावर काही बंदीचे नियम घालण्यात आले का?
माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडनं चार तारखेला पूर्ण एक्साईजचं प्रोहिबिशन घोषित करण्यात आलेलं आहे.
पण सर, चार तारखेला जरी केलं तर मात्र अनेक ठिकाणी बघायला गेलं तर त्या ठिकाणी सर्रास रस्त्यांवर दारू विकले जातात. एम I D सीच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्यावर कशी कारवाई असेल?
आज सायंकाळी आणि उद्या सकाळी आम्ही जिथं जिथं इलिसिट अल्कोहोल आहे, खास करून देशी दारू आहे, त्या सर्व दुकानावर आम्ही मोहीम घेऊन सर्व ठिकाणी आम्ही कारवाई करणार आहे. खास करून जे कोणी दारू विक्री करणार आहे अशा लोकांना पोलीस स्टेशनला बसवणं sixty eight sixty nine B P act प्रमाणे किंवा हे दोनशे एक लोकांनी मी जे सांगितलेलं आहे त्या लोकांना आम्ही तीन दिवसासाठी jalgaon च्या बाहेर पाठवण्याची पण योजना तयार केलेली आहे.